Read the given number, write them in word. आपण मी आता तुम्हाला काय करणार आहे, काही नंबर देणार आहे, ते आपल्याला आधी काय करायचं आहे, वाचायचे आहे आणि त्यानंतर काय करायचं, त्याचा स्पेलिंग आपल्याला राईट करायचं आहे, म्हणजे स्पेलिंग लिहायचं आहे. हा नंबर कोण वाचणार आहे? वाचा, त्याच्याकडे दाखवा.
Thirty five.
Thirty five.
Five.
आपल्याला समजा अगोदर एखादी संख्या जर वाचता येत नाहीये तर कशी वाचायला सुरुवात करायला लागेल? आपल्याला अगोदर हे काय आहे?
Five.
Unit. हे काय आहे?
Unit.
Unit. आणि हे काय आहे?
Ten.
Tense. अगोदर हे मनामध्ये हे लक्षात घ्यायचं की कोणती संख्या कोणत्या प्लेसला आहे, युनिट कोणता आहे आणि टेन्स कोणता आहे, हे अगोदर लक्षात घ्यायचं. फाईव्ह काय आहे? युनिट आहे. आणि थ्री काय आहे?
Ten.
मला आता आपल्याला याचं स्पेलिंग लिहायचं आहे. कोण सांगणार आहे? थर्टी फाईव्हचं स्पेलिंग कोण सांगाल?
T
Pushkar, Pushkar सांगा. Thirty five.
T H I
T H I R T Y thirty
R T Y F I V E.
F I V E thirty five. दुसरा अंक
Me teacher.
वाचा.
Four hundred sixty five.
हा, very good. Four hundred sixty five. Unit tens वाचून दाखव बेटा मला. हा, फाईव्ह काय आहे?
Unit unit ten
six काय आहे? tense. आणि फोर काय आहे? Four hundred sixty five.
hundred five.
Spelling सांगा. फोर हंड्रेड, फोर हंड्रेडची स्पेलिंग सांगा मला.
F O U R
हा हा four hundred
hundred H U N D R E D hundred sixty S I X T Y
हा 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 sixty
F I V E
five four hundred sixty five.
five.
आता मला मुलींपैकी संख्या वाचून दाखवा बरं. बाकीचे बोलू नका, आवाज काढू नका, शांत बस ग. रोशनी, कोण वाचते? रोशनी.
Three thousand four hundred sixty four.
हा, very good. Three thousand four hundred sixty four.
Sixty four.
हे फोर काय आहे?
Unit.
Unit. Six काय आहे?
Ten. Hundred.
Thousand.
Thousand.
Very good. याची spelling
T H R double E three.
three thousand
Thousand. Teacher.
three thousand four hundred
Four hundred four H U N D R D hundred
हा
sixty four S I X T Y sixty Four.
हा Sixty F O U R. Very good. आता मला सांगा, आता कोण वाचते संख्या?
Teacher me.
हा,
Seventy six thousand eight hundred ninety two.
Very good. याच्यासाठी क्लॅप करा रे. छान. कसं वाचलं बेटा? मला याचं मला युनिट टेन्स वाचून दाखव बरं. ये समोर ये, युनिट टेन्स वाचून दाखव. तू काय आहे?
Unit. Ten. Ten. Hundred. Thousand. Ten thousand.
Very good. Seventy six thousand eight hundred ninety two. मग आता हे तुम्हाला स्पेलिंग कसं लिहिता येईल सांगा बरं. सेव्हन्टी सांगा spelling.
S E V E N
S E V E N seventy thousand
T Y T S O U S A N D thousand
thousand किती हंड्रेड आहे? Eight hundred
Eight hundred ninety two. N I N Two.
eight hundred ninety.
N I N T Y ninety T W O.
आलं तुमच्या लक्षात?
हा.
आता मला ह्या फाईव्ह अंकी फाईव्ह डिजिट नंबर दहा लिहायचे आहे आणि त्याचं स्पेलिंग सहित मला तुम्ही काय करणार आहे, लिहून दाखवणार आहे. ओके.